Mummy.
असं कोण पुस्तक वाचतं अनु? पुस्तक वाचते? हं? वाच बरं.
मम्मी.
हो.
बॉल.
बॉल नाही दिला ना.
मम्मी माती.
असं म्हणली तू, माझी मम्मी मारती असं म्हणली.
मम्मी माती.
असं म्हणली तरी नाही दिला बॉल तुला. कोण नाही दिलं? धोंड्या. धोंड्याला पकडून मारते आता.
फट्टा.
फट्टा फट्टा मार. किती किती मारायचं?
फोन.
हा,
Number four.
किती मारायचं फट्टा? हम्म.
Number four. Number four.
हं?
Number four.
कोण आणलं?
No.
माऊ आणली. तुला दिली. हम्म, माऊ तुझ लाडकी आहे ना?
हम्म.
आहे का ना?
कोण?
हं?
मा फट्टा.
फट्टा दिली माऊ. जाऊ दे. कुणाला? माऊला? नाही बाबा, मी नाही मारत. नीट नीट बस तू, नीट बस, नीट बस.
मम्मा.
नाना काय केला?
बॉल.
बॉल नाही दिला तुला. जाऊ दे.
फट्टा.
हा, मारते फट्टा. मारते.